कोटेचा म्हणजे आता मीटिंग बोलवतो म्हणून सांगितले मंत्री महोदयांनी. शेवट शेवटचा प्रश्न,
एक मी जो विषय मांडला ना त्यावरती बोलायचं आहे.
शेवटचा प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, माझे मित्र विधानसभा सदस्य रईस शेख साहेबांनी एक महत्वाची बाब सांगितली की टेंडरमध्ये अशी कंडिशन आहे की तीनदा नोटीस काढली तर टेंडर रद्द करू शकतो, टर्मिनेट करू शकतो कॉन्ट्रॅक्ट. बरोबर है ना रईस भाई? करेंगे ही नहीं. पचास हजार रुपए का पेनल्टी फाइन है, होगा ही नहीं, नोटिस देंगे ही नहीं. पचास हजार रुपए का पेनल्टी फाइन महीने में दस बार और पांच लाख रुपए का कॉस्ट है रईस भाई. हे आपल्याला समजावं लागेल अध्यक्ष महोदय. आणि काही मला माझे सहकारी आमदार विचारत होते, रईसभाईंनी सांगितलं की पुढचे पंचवीस वर्षाचं पण त्यांना देण्यात आलंय. याचा जो मालक आहे शिजू अँथनी, तो ज्यावेळी महानगरपालिकेचा मुख्यालयामध्ये येतो ना अध्यक्ष महोदय, तर साधारणपणे तिकडे येणारे सर्व नागरिकांना रजिस्टरमध्ये एंट्री करावी लागते, त्यासाठी वेगळा एक द्वार आहे. पण शिजू अँथनी कुठनं येतो? शिजू अँथनी जिकडनं आयुक्त महोदय येतात ना त्या द्वाराने येतो. तेवढाच नव्हे सामंत साहेब, तुम्ही जर महानगरपालिका मुख्यालयाला गेले तर तुम्हाला महानगरपालिका तेवढा अलर्ट मोडमध्ये नाही भेटणार जेवढा हा शिजू अँथनी महानगरपालिकेत गेला तर तुम्हाला टोटल स्टाफ, लिफ्टमॅन असा लिफ्ट पकडून उभा राहतो. एवढा तर वट आहे या शिजू अँथनीचा. आणि म्हणून आणि म्हणून जे रईस शेख साहेब बोलले, मला खात्री आहे एक नोटीस देण्यात येणार नाही त्याला.
कोटेचा साहेब प्रश्न विचारा.
आणि मंत्री महोदय जे बोलले की असंच टर्मिनेट केला तर तो कोर्टात जाणार. अध्यक्ष महोदय, third party auditor K P M G, जे माझी माहिती आहे, के पी एम जीने सिरियस ऑब्झर्वेशन्स दिलेले आहेत, पण त्यालाही त्यांनी उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकलंय. एवढा पॉवरफुल आहे शिजू अँथनी महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी मागणी आहे की टाइम बाउंड एक महिन्याचा आतमध्ये तुम्ही जे कमिटी चौकशीसाठी रचणार त्याच्यात मुंबईच्या आमदारांनाही बोलवा, आमचेही सजेशन आणि ऑब्झर्वेशन्स घ्या. आणि तीस दिवसानंतर जर लक्षात आला की हा Anthony Enviro Solutions Private Limited हे मुंबईकरांच्या जीवाशी खेळतोय तर त्याला आपण ताबडतोब निष्कासित करणार का?
अध्यक्ष महोदय, मगाशीच मी सांगितलं की या संदर्भामध्ये जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीमध्ये के पी एम जीने जर काय अगोदरच काही अहवाल तयार केला असेल तो अहवाल देखील त्या चौकशीमध्ये समाविष्ट केला जाईल. परंतु साठ दिवसाचं मगाशीच मी जाहीर केलं की साठ दिवसामध्ये त्या सगळ्याची चौकशी करून अहवाल आणला जाईल, त्याच्यामध्ये जे काय असेल ते कारवाई केली जाईल. पण आता माझी उत्सुकता शेलार साहेब एवढी वाढलेली आहे की मला ह्या अँथनी गॉन्साल्विसला बघायचंच आहे कोण आहे तो. त्याच्यामुळं त्याला पाठीशी घालण्याचा काही संबंधच येत नाही.
संपवायची का?
तो कोणीही असू दे, तो नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर त्याला किती V V I P treatment मिळत असू दे, चौकशीमध्ये जर रईस शेख साहेब साबित झालं तर त्याच्यावर कारवाई होणार हे अटळ आहे.
संपवायची. मग आता काय?